मागच्या काळात महाराष्ट्रानं काही काळीज पिळवटून टाकणाऱ्या आठवणी अनुभवल्या. 2006च्या मुंबई लोकल ट्रेन बॉम्बस्फोटात 189 निरपराध नागरिकांचा बळी गेला, तर 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात 166 निष्पाप जीवांची हत्या झाली. त्यावेळी राज्यात काँग्रेसचं सरकार होतं. हल्ल्यानंतरची प्रतिक्रिया उशिरा, कारवाईत गोंधळ, निर्णयात दुर्बलता, संपूर्ण राज्य असुरक्षिततेच्या सावटाखाली होतं. आणि सर्वात असंवेदनशील क्षण म्हणजे या भीषण हल्ल्यानंतर तेव्हाचे मुख्यमंत्री स्वतःच्या मुलाला आणि एका दिग्दर्शकाला घटनास्थळी घेऊन गेले. जणू चित्रपटाची लोकेशन दाखवावी तसं. जनतेच्या जखमा ताज्या होत्या, पण तेव्हाच्या सरकारला दुःखापेक्षा प्रेझेंटेशन अधिक महत्वाचं वाटत होतं. पण आता हा नव महाराष्ट्र आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वातील महाराष्ट्र सरकार आता प्रोॲक्टिव्ह आहे. इथे घटना घडण्यापूर्वीच एजन्सी सतर्क होतात. गेल्या काही महिन्यात एटीएसनं अल कायद्याशी जोडलेल्या तसंच इसिस मॉड्यूलमधील संशयित आणि नार्को टेररमधील दहशतवाद्यांना अटक केली आहे. महाराष्ट्रात दहशतवादाच्या षडयंत्रांना बळी पडण्यापूर्वीच धडक मारली जाते. एटीएस, सीआयडी, पोलीस आणि इतर एजन्सी सतर्क आहेत, म्हणून घाबरण्याचं कारण नाहीये. हिंदुत्ववादी देवाभाऊंच्या हातात महाराष्ट्राची धुरा असल्यामुळं महाराष्ट्राची जनता सुरक्षित आणि अभेद्य आहे.